श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे गुरुचरित्र वाचताना कोणत्या नियम आहेत आणि कोणत्या अटी आहेत ज्यांचे पालन आपल्याला गुरुचरित्र वाचताना करायचे आहे. सर्वप्रथम आपल्याकडे गुरुचरित्र ग्रंथाचे असणे आवश्यक आहे. तर आपल्याकडे नसेल तर जवळच्या केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणचं एक पुस्तक मिळतं, ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. जर आपण घरी करत असू तरी ते आपल्याला लागेल, आपण जर केंद्रामध्ये सामूहिकरित्या करत असू तरी ते आपल्याला लागेल. तर त्याबरोबर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या ते सगळं आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला भारतीय संस्कृतीप्रमाणे आपली वेशभूषा करायची आहे जेव्हा आपण वाचनाला सुरुवात करतो. म्हणजेच लग्न झालेल्या बाया असो किंवा मुली असो यांनी साडी परिधान करायची आहे, डोक्यावरती पदर घ्यायचा आहे, हातात बांगड्या आणि कपाळाला कुंकू असायला पाहिजे आणि पुरुषांनी धोतर आणि शेला असायला पाहिजे आणि गुरुचरित्राचा ग्रंथ आणि ग्रंथाला एक वस्त्र असायला पाहिजे ज्याच्यामध्ये आपण तो वाचल्यानंतर गुंडाळून ठेवू शकतो आणि ग्रंथासाठी एक चौरंग आणि आपल्याला बसायला जे आपण आसन म्हणतो ते. आणि आपण जर घरी करत असू तर महाराजांचं अधिष्ठान म्हणजेच महाराजांचा फोटो किंवा महाराजांची मूर्ती आपल्यासमोर असायला पाहिजे. महाराजांसाठी एक गडू पाण्याचा भरून ठेवायला पाहिजे, एका बाजूला शंखू आणि मधात दिवा अशी रचना करून आपल्याला महाराजांच्या समोर गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी आपल्याला काही नियम पाळावे लागतात. ते नियम आपण आता बघणार आहे. जर आपण म्हणजे दत्त जयंती किंवा आपण स्वामी जयंती करतो, दत्त जयंती करतो, समाधी जेव्हा महाराजांनी घेतली तेव्हा आपण सप्ताह करतो, तर तेव्हा जेव्हा तो दिवस येतो त्याच्या 8 दिवसाच्या आधी आपण गुरुचरित्र प्रारंभ करतो. परंतु आपल्याला वर्षातून जर आपण कधीही वाचू शकता, असं काही बंधन नाही आहे की आपण याच वेळी वाचायला पाहिजे. आपल्या मनात येईल, आपण जेव्हाही इच्छा व्यक्त करू तेव्हा आपण वाचू शकता. तर गुरुचरित्र सप्ताह प्रारंभ करताना शक्यतो शनिवारी करावा आणि त्याची सांगता शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा म्हणजेच निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथीस सुरुवात करावी. म्हणजे जर आपण आज म्हणजे ज्या प्रकारचे अध्याय आहेत त्या प्रकारचे जर अध्याय आपण 3 अध्याय आज वाचले, 3 अध्याय दुसऱ्या दिवशी वाचले, तर पहिल्या दिवशीच असं करायचं असं नाही. प्रत्येक दिवशी जेव्हा आपण ग्रंथ उघडू आणि पुढच्या ग्रंथापासून सुरुवात करू, त्या ग्रंथाला सुरुवात त्या अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान कधीही आपण करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. परान्नामध्ये खूप दोष लागतात आणि तसेच आपण जे वाचत आहे, आपण जे गुरुचरित्र पारायण करत आहे त्याचे पुण्य आपण दुसऱ्याला देतो जर आपण परान्न घेत असाल, त्यामुळे परान्न वर्ज्य करावे. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करायचा नाही आहे आपल्याला. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ जेवायचं आहे, पण दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. म्हणजे जर की सकाळ संध्याकाळ म्हणजे जर आपण एक धान्य खात असू, म्हणजे आता गहू जर आपण घेतला तर आपण गहूच घ्यायला पाहिजे 7ही दिवस. त्याच्यामध्ये आपण तांदूळ घ्यायला पाहिजे नाही. एक धान्य फराळ करायचा, म्हणजे एकच धान्य आपण सकाळ संध्याकाळला एकच खायला पाहिजे, 2 सोबत नाही खायला पाहिजे. काही समस्या असल्यास किंवा आपण काही बाहेर गेलो कधी किंवा काही आपल्याला अडचणी आल्या तर स्वखर्चाने आपण बाहेर खाऊ शकतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधी पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालात चामड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलजोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे, हे खूप महत्त्वाचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये.
स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी विषयक अशौच सांभाळावे आणि वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. याने काय होते की कधी कधी आपल्या वाचनामध्ये शब्दांचे उच्चार स्पष्ट होत नाही, काही शब्द जड असतात, त्या शब्द आपल्याला नीट वाचता येत नाही, तर त्याचे जे दोष असतात ते विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचण्यामुळे निघून जातात. त्यामुळे आपल्याला झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचे आहे. नसेल आपल्याकडे तर आपण यूट्यूबला लावून वाचू शकता, ऐकू शकता किंवा वाचायचं आहे पण ते आपल्याला शक्य झाल्यास, आणि नाही शक्य होत असेल तर आपण ऐकू पण शकता आणि आपल्याकडे पुस्तक असेल तर आपण पुस्तकातून वाचू शकता. तर श्री गुरुचरित्र वाचनाची जी पूर्वापार पद्धत आहे ती अशी आहे की पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय करायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु 21 दिवसात जर 3 पारायण आपण करू शकतो, 49 दिवसात 7 पारायण करू शकतो, अशा पण पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य मांडावा. म्हणजे आपल्याला 4 नैवेद्य करायचे आहे शेवटच्या दिवशी. आदल्या दिवशी एक गाईला आणि 4 कुत्र्याला असे 5 नैवेद्य. आणि शेवटच्या दिवशी श्री दत्त महाराजांचा एक, कुलदेवतेचा एक, श्री स्वामी महाराजांचा एक आणि गुरुचरित्र ग्रंथाचा एक, असे 4 नैवेद्य आपल्याला करायचे आहे. आता या नैवेद्याचं काय करायचं तर ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा किंवा स्वतः घ्यायचा आणि मगच आपण भोजन करायचे आणि बाकीचे आपण आपल्या परिवारामध्ये त्यांचा प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा मग गाईला पण आपण घालू शकतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही आहे. आपण जे क्रमशः 3 अध्याय गुरुचरित्र सारामृताचे आणि 11 माळी स्वामी समर्थ मंत्राच्या ज्या करत असतो त्या आपल्याला कंटिन्यू करायच्या आहेत. आपण गुरुचरित्र पारायण करतो म्हणजे त्याच्यामध्ये खंड पडायचा असं होऊ द्यायचं नाही, ते आपलं सुरूच ठेवायचं.
श्री गुरुचरित्र 3 दिवसाचे वाचू नये, एक ते 6 दिवसामध्ये वाचायचे किंवा 21 दिवसामध्ये वाचायचे. आणि एक दिवसाचं जे पारायण असते ते फक्त दत्तधाम आणि राष्ट्रसेवेसाठीच करायचं असते. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसांचेच करायचे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींना ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप असे एकत्र करून हविर्द्रव्याने प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येते. तर करून बघा, माझे स्वतःचे अनुभव आहे. गुरुचरित्र वाचनामुळे मन शांत होऊन जातं आणि गुरुचरित्रामध्ये अशा गोष्टी दिलेल्या आहेत, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहे की ज्या आपल्या भविष्यासाठी, आपल्या आयुष्यात जगण्यासाठी आपल्याला खूप फलदायी ठरू शकतात. ते मी स्वतः अनुभव घेतला आहे. जीवन शांत होऊन जाते, मन जे अस्थिर मन आहे आपलं ते शांत होऊन जातं, चंचलता कमी होते आणि स्थिर मन होते. आणि त्याच्या स्थिर झाल्यामुळे आपण कोणत्याही गोष्टीत केंद्रता कोणत्याही गोष्टीची केंद्रता आपल्याला प्राप्त होते. आपण सेंटर्ड राहतो, इकडे तिकडे आपलं लक्ष जात नाही. तर अनुभव घेऊन बघा, तुम्हालाही अनुभव येतील आणि आपले अनुभव नक्कीच शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.